नमस्कार. खूपच राग इरावतीला आलेला असतो, कारण इरावतीचा खरा चेहरा रमाने सर्वांसमोर आणल्यामुळे शशिकांत आता चिडलेला असतो, कारण शशिकांतचं सुद्धा भांडं फुटलेलं असतं. पण स्वतःला घरात राहवत राहता यावं म्हणून तो रमाची माफी मागत असतो. तेव्हा रमा बोलते, कितीही नाटकं करा, काहीही करा, पण मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही शशिकांत मुकादम. तुमच्यासारख्या राक्षसाला मी कधीच या घरात राहू देणार नाही. तेव्हा मात्र अक्षय रमाजवळ जातो आणि रमाला बोलतो, रमा, रमा खरंच सॉरी, रमा खरंच मला माफ कर, रमा चुकलंय माझं, मला कळतंय. खरं सांगायचं तर मी स्वतःहून आपल्या आयुष्याची वाट लावली, आपला संसार उद्ध्वस्त केला. रमा, या सर्व गोष्टींसाठी तू मला माफ करशील का? तेव्हा रमा लगेच बोलते, तुम्हाला माझी माफी मागायची गरजच नाही. खरं सांगायचं तर जेव्हा विश्वास ठेवायला पाहिजे होता तेव्हा तुम्ही माझ्यावरती अविश्वास दाखवून आपल्या सर्व आठवणी जाळून टाकल्यात. तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? मला खरंच या गोष्टीचं आश्चर्य वाटतंय. खरं तर या या अशा सर्व गोष्टी तुम्ही कसं काय करू शकता? तेव्हा सीमा अक्षयला बोलते, अक्षय रमा अगदी योग्य बोलते. अक्षय, रमा अजिबात चुकीचं बोलत नाही. खरं तर तुझंच चुकलंय आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रमाला खूपच राग आलेला असतो. रमा खूपच चिडचिड करत असते. रमा मोठ्याने बोलते, खरं तर आई मला या विषयावरती नाही बोलायचं.
पुरे झालं.
प्रत्येक वेळेला यांना पाहिजे तसंच सर्व गोष्टी घडतील असं नाही ना होणार. आई खरंच आज मी स्वतः हरले, मलाच कळत नाही काय करावं ते. आई प्रत्येक वेळेला या माणसाला कसं काय पाठीशी घालायचं तुम्हीच सांगा. तेव्हा लगेच सीमा बोलते, रमा मला कळतंय, तुझ्या मनाच्या वेदना मला समजताय. तेव्हा अक्षय इरावती जवळ जातो आणि इरावतीला बोलतो, इरावती आत्या तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती, तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा इरावती बोलते, या सर्व गोष्टींना ही म्हातारी जबाबदार आहे. हिने माझ्या आयुष्यातून माझ्या साईला लांब केलं, माझ्या साईला मारून टाकलं, माझं प्रेम हिसकावून घेतलं. विचार ना, विचार या म्हातारीला, तिने माझ्या आयुष्याची माती केली, राख रांगोळी केली. म्हणूनच मी तुला आणि या रमाला एकमेकांपासून वेगळं केलं, कारण मला जे कधी मिळालं नाही ते तुम्हाला सुद्धा मला मिळू द्यायचं नव्हतं. तुमच्यामधलं प्रेम मला खटकत होतं, मला अजिबात तुमच्यामध्ये प्रेमच नको होतं. मला या मुकादमांना उद्ध्वस्त करायचं होतं आणि रमाला मी तुझ्यापासून लांब करण्यात यशस्वी झाले. अक्षय, खरं तर मला हेच पाहिजे होतं. त्यावेळेला अक्षय सटासट कानाखाली इरावतीच्या खेचतो.
आणि इरावतीला बोलतो, लाज नाही वाटत असं वागताना? अरे जरा तरी विचार करून वागायचा होतास ना. इरावती आत्या, मला तुझ्याकडून अपेक्षा नव्हती. अगं तुला तुझं प्रेम मिळालं नाही, यात यात आमचा काय दोष होता? मी तर तुझा भाचा होतो ना, तरी सुद्धा तू माझ्याशी असं कसं काय वागलीस? इरावती आत्या, मला एक गोष्ट कळून चुकलीये, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. आता तर सर्वच गोष्टी संपल्या. एक गोष्ट मात्र तितकीच लक्षात ठेवायची, ती म्हणजे इरावती, तुला तर मी आता सोडतच नाही, तुझी आयुष्याची वाट लागली समज. तेवढ्या सीमा पुढे होते आणि सीमा इरावतीला बोलते, बघितलंच वंस, काय मिळालं एवढं सगळं करून? शेवटी या अक्षयचा तिरस्कारच मिळवलात ना. माझी रमा खूप चांगली होती, या घराचा विचार करणारी होती, म्हणून तर तुम्ही तिच्या विचारांचा फायदा घेतलात. त्याच ठिकाणी जर का रमा एकदम ताट उभी राहिली असती आणि तुम्हाला जर का तिने तोडीस तोड उत्तर दिलं असतं तर आज अक्षय रमाचा सुखाचा संसार असता. पण रमा त्यावेळेला तिने तिच्या कुटुंबाचा विचार केला आणि ती हे हे शहर सोडून गेली. अक्षय कोणासाठी? तुझ्यासाठी, जेणेकरून तुझा आणि आरोहीचा जीव धोक्यात येऊ नये. अक्षय, रमाचं साईवरती कधीच प्रेम नव्हतं आणि साईचं सुद्धा रमावरती प्रेम असेल, पण तो मै मैत्री मात्र चांगला टिकवून होता, कारण त्याने रमाची मैत्री मात्र चांगल्या प्रकारे पार पाडली. साईचं प्रेम आहेच रमावरती, त्याच्या डोळ्यात दिसतं, पण कधी तो तुमच्या सुखाच्या आड आला नाही अक्षय. पण तुम्ही मात्र नेहमीच नेहमीच त्याला दोष देत आलात. कुणाच्या सांगण्यावरून अक्षय? या इरावतीच्या? अरे स्वतःची रमा कशी आहे आणि कशी नाही हे तू ओळखतच नाहीस का? मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं तर तू असं वागूच शकत नाहीस अक्षय, पण तू असं कसं काय वागलास तेच मला कळत नाही. अक्षय, तू माझ्या मनातून साप उतरलास. तुझ्या अशा वागण्याचा मला त्रास व्हायला लागलाय अक्षय. आता गोष्टी हाताबाहेर गेल्यात. बघितलंच अक्षय, शेवटी काय झालं? अरे रमाच्या पाठीशी कायम उभा राहणारा, रमावरती विश्वास ठेवणारा अक्षय कुठे गेला? कुठे आहे तो अक्षय? तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, चुकलं चुकलं माझं, मला कळतंय माझं चुकलं, पण प्लीज प्लीज मला सगळ्यांनी समजून घ्या. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, पुरे आई, खरं सांगायचं तर इरावती आत्या एवढ्या खालच्या थराला जाईल असं मला वाटलंच नाही.
आई, खरंच माझंच चुकलंय की मी या सर्व गोष्टी अशा केल्या, पण प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवल्या तर बरं होईल, कारण त्यातच सर्व आहे. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती रमावर धावत जाणार तेवढ्यात अक्षय इरावतीला जोरात ढकलून देतो आणि त्याच वेळेला पोलीस सुद्धा आलेले असतात आणि पोलिसांनी इरावतीच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात. त्यामुळे इरावती चांगलीच तोंडघशी आपटलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे झालं अक्षय, पुरे झालं. अक्षय, तू माझा विश्वासघात केलास. तेव्हा मात्र पार्वती आजी इरावतीच्या सटासट कानाखाली खेचते. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, कितीही नाटकं करा, काहीही करा, तरी सुद्धा तुम्हाला जेलमध्ये जायचंच आहे पार्वती मुकादम. तेव्हा लगेच पार्वती बोलते, अक्षय, तुला मला जेलमध्ये पाठवायचं आहे ना, तू पाठव, माझी काहीच हरकत नाही, मी जेलमध्ये जायला तयार आहे, कारण मी चुकलेस. त्यावेळेला रमा बोलते, एक मिनिट, इरावती आत्यांनी हे सर्व केलं, त्या सर्व गोष्टींना पार्वती आजींनी आधार दिला असेल, पण माझी इच्छा आहे की त्यांना जेलमध्ये पाठवू नये. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा प्लीज हिला जेलमध्ये जाऊ देत, कारण हिची लायकीच ती आहे. रमा, रमा तू जर का हिला पाठीशी घालत असशील तर तू चूक करतेस. तेव्हा रमा बोलते, पुरे झालं, मला या विषयावर वाद नको आहे, मी शेवटचं सांगते, उगाचच गोष्टी वाढवू नका. तेव्हा मात्र लगेच सीमा बोलते, अगं रमा अशी काय करतेस, आई सुद्धा तेवढ्याच जबाबदार आहेत जेवढे हे जबाबदार आहेत. तेव्हा मात्र शशिकांत बोलतो, रमा, रमा खरंच सॉरी. त्यावेळेला रमा बोलते, नाही शशिकांत मुकादम, मी तुम्हाला माफ करणार नाही. शशिकांत मुकादम, तुम्ही जे काही केलं ना ते चुकीचं केलंय. मागच्या वेळेला तुम्ही माझ्या नवऱ्याला मारण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी त्या रेवाला साथ दिली, तरी सुद्धा मी तुम्हाला माफ केलं होतं, पण या वेळेला मात्र तुम्ही माझा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलात, माझ्या लहान बाळाला माझ्यापासून लांब करण्याचा प्रयत्न केलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. शशिकांत मुकादम, तुमच्यामुळेच गेली सात वर्ष मी माझ्या मुलीपासून लांब राहिले हे मी कधीच विसरणार नाही. इरावती, आता तर तू खडी फोडायला जाणारच, पण सोबत तुझ्या भावाला सुद्धा घेऊन जा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमाने शशिकांत, पार्वती आणि इरावतीला पोलिसांच्या ताब्यात देऊन योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.